जर खाल्लात ना दिवसभरात बोटाच्या पेऱ्यात की, तर बघा तुमचं पोट कमी होऊन जाईल. करून बघा ह्या गोष्टी. तमानपत्री माहिती आहे ना, तेजपत्ता काय म्हणता तुम्ही? तेजपत्ता का तमानपत्री? तमालपत्री. ती तमालपत्री असते ना, तमालपत्री का बरं भातामध्ये घालतात, स्वयंपाकात का घालतात सांगा बरं? झाडाला जास्त झाल्यात म्हणून आम्ही आपलं कुठं लुटून लावायचं म्हणून खातो का? बरं चावून खाता का तुम्ही? ते काढतो आणि टाकून देतो. तुम्हाला का घालत असतील हो मग ते? अहो पचनक्रिया जर आपली सर्व्हिसिंग व्यवस्थित करायचं असेल, पचनक्रिया जर स्ट्रॉंग चालवायची असेल तर तमालपत्रीसारखा दुसरा पर्याय नाही, लक्षात घ्या. रोजच्या रोज कोटा स्वच्छ व्हावा, साफ व्हावा. पचन संस्था म्हणजे ही संस्था एक चालणारी पचनक्रिया जी असते ना, ही एक संस्था आहे. ती सगळी संस्था म्हणजे आपण चावतो ना तिथून घालवतो तिथंपर्यंतची सगळी ही संस्था आहे. ही सगळीच्या सगळी मेंटेन ठेवायची असेल, भाषा कोल्हापूरची हसू नका, खातो तिथनं जातो तिथंपर्यंत आपली संस्थाच म्हणायला पाहिजे ना. तर ती सगळी संस्था जर आपल्याला ओके चालवायची असेल तर ते तमालपत्री ही आपण जे आहे त्याचा काढा करून प्यायचा. 2 चमचे पाण्यामध्ये टाकायचं, उकळवायचं उकळवायचं उकळवायचं, वस्त्रगाळ करायचं. 2 चमचे पिलात ना बस, पचन संस्था ओके. महिनाभर करा, काही त्रास नाही त्याचा. बघा एकदम छान चालायला लागते. गॅसेसचे त्रास आहे, अपचनाचे त्रास आहे, सगळे निघून जातील. अजून सांगतो, अजून जर गॅसेसचा त्रास असेल तर वेलदोडा, इलायची, काय म्हणता, इलायची का वेलदोडा? समजलं ना तुम्हाला? काहीतरी म्हणा तिकडं, तुम्हाला समजलं बाद झालं. तर ते घ्यायचं दिवसभरात, आत काळे दाणे असतात बघा त्यात, तर ते एक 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 करून खायचं. दिवसभरात एक वेलदोडा खायचा, गॅसेसचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून बघा. नाहीतर काय माणसं कुठनं घोरतात कळत नाही, तिकडं का तिकडं एवढा आवाज काढतात, टार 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 टार, ट्रॅक्टर चालू झाल्यासारखं. हां, काय अवघड आहे असं रूममध्ये झोपवायचं असलेलं अवघड आहे, माळावरच नेऊन झोपवायला पाहिजे. टरारा.